Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत मजेतच राहायला पाहिजे. तर सर्वप्रथम मित्रांनो सुप्रभात. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आपण आता चाललो आहे मित्रांनो मजीद बंदर रोडला. माझ्याबरोबर शुभम आहे भरपूर दिवसानंतरला. तर मित्रांनो का मजीद बंदरला चाललो आहे, कारण काय मजीद बंदरला हा फिश मार्केट आहे, भरपूर मोठा फिश मार्केट आहे. तर तो जातोय पाहण्यासाठी. तर जाऊया, लास्टपर्यंत बघूया. कारण याच्या अगोदर पण आम्ही डॉकेट रोडला गेलो होतो भाऊच्या धक्क्याला, आता तो पण जाऊया बघायला. तर भरपूर मजा येणार आहे. आणि शुभम आपल्याला भरपूर दिवसानंतर भेटला आज ब्लॉगमध्ये. त्याला फोन करून करून उठून चल जाऊयाच, काही पण होऊन देत. तर रात्री पण खूप लेट झोपला आहे तो, आणि तरी पण बोललो चल माझ्याबरोबर आपण जाऊन बघून येऊया. तर जातोय मित्रांनो, शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. इथून आता जाणार मालाड स्टेशनला, मालाड स्टेशनवरून ट्रेन पकडणार, तिथून डायरेक्ट मजीद बंदर. तर चला मग जाऊया. तर मित्रांनो पोचलो आम्ही मजीद बंदरला. थोडा लेटच झाला आहे, सूर्यदेवाचं सुद्धा पाठीमागे बघा आगमन झालं आहे. तर आलो आहे तर स्टेशनच्या बाहेर, तर जातोय. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघूया. मी तर फर्स्ट टाईम आलो आणि शुभम पण फर्स्ट टाईम आला आहे. तर काय एवढा एक्सपिरियन्स नव्हता कधी यायला पाहिजे होतं, तर पण ॲक्च्युली लवकर आलं पाहिजे होतं. तर लिलाव भेटला असता बघायला. तर बघूया, जाऊया, चला मग. इकडे बघा बोंबील आहेत. बाहेर बोंबील का कैसा आहे वाटा? हा आठशे रुपये आहेत ना. तर बघा मित्रांनो हे आठशे रुपये तेवढं सगळे बोंबील. इकडे सगळे बोंबील आहेत. हा बघा राणी मासा, राणी मासा आहे ना हे? इकडे पण आहेत प्रॉन्स.
तुपानंदांचे चार आहेत आणि शुभांची ती एकाच गाडीत टाकली ती.
तर मित्रांनो हा बघा टायगर फिश, हा बघा, तर टकला नाहीत पण एकाचा सुद्धा डोका ठेवला नाही. हे बघा बाय, कैसा आहे? आठशे रुपये किलो. तर मित्रांनो हे बघा आठशे रुपये किलो टायगर फिश. आणि हे प्रॉन्स बघा केवढे मोठे आहेत ते, केवढा मोठा आहे तो बघा, अस्सल एक इंचाचा आहे. भाई हे कैसा टोकरी? तर ही टोकरी फक्त एक पंधराशे रुपये. आणि याचा पण डोका नाही. इसका सिर क्यों निकाल के रखा है इन लोग का? भाई इन लोग का सिर क्यों निकाल के रखा है?
हेडलेस निकाल के रखा है, ये अक्का मंडी है.
और और ये मुंडी वाला ये सिर आहे बघा, हे बघा याचं डोकं आणि याचं डोकं इथून काढलेलं आहे. टायगर फिश आहे. प्रॉन्स बघा केवढे केवढे मोठे आहेत. आतमध्ये भरपूर मोठा बाजार भरलाय. तर एका साईडने जाऊया मित्रांनो, कारण काय सगळा चिखल उडवला नाही, चिखल चिखल उडालाय सगळा पब्लिकचा. तर मित्रांनो हे बघा सर्वात मोठा मासा. भाई हे कोणसा मासा आहे हे वाला?
ये बाम है, बाम.
बाम ये वाम है, वाम. कोणसा? तो ये है वाम मासा मित्रांनो. याचा डोका बघा केवढा मोठा आहे च्या मायला. तर मित्रांनो हा बघा केवढा मोठा मासा आहे, हा वाम मासा आहे. आमच्याकडे एवढी मोठी भेटली, नदीत भेटली तर माणूस हैराण होईल. आणि हा माझ्या मते भाई हे कोणसा मासा आहे भाई? हा बघा केवढा मोठा मासा आहे. बाकी मित्रांनो छोटे पाप छोटे पापलेट कैसा है भाव?
ये भाई बोल क्या भाव चलेगा?
ये भाव कैसा है? दोनशे रुपये किलो. हे बघा छोटे छोटे पापलेट आहेत, दोनशे रुपये किलो.
अरे गाड़ी से निकला है तुम्हारा.
हे बघा मोठे पापलेट, इसका भाव विचार. अंकल अंकल ए, कैसा है किलो? तेराशे रुपये किलो. तर मित्रांनो हा मोठा पापलेट बघा तेराशे रुपये किलो. हे कोणसा मासा आहे? फासा. तर मित्रांनो हा बघा फासा मासा. ओ जरा एक दिखाव ना हा स्कॅम्पी. तर मित्रांनो ही बघा स्कॅम्पी मासा म्हणून आहे, प्रॉन सारखंच आहे, वेगळी जात आहे, प्रजाती आहे. हे बघा इकडे साईडला हे बघा तिकडे पण पापलेटच आहेत.
इसका नाम क्या है? तर हे बघा तारली, छोटी छोटी तारली आहे. आणि आपली हक्काचा मासा सुरमई बघूनच. क्या भाव आहे इसका? चारशे रुपया. तर स्वस्त आहे मित्रांनो, चारशे रुपये मधला. तर हे बघा केवढी मोठी सुरमई आहे ती बघा. हे बघा चारशे रुपये, स्वस्त आहे. तर बघूया पुढे अजून काय काय आहे. मित्रांनो केवढे मोठे मासे आहेत ते. खवळा मासा, कोणता मासा आहे? नाम क्या है इसका? पकडे. तर हा बघा पकडी मासा, केवढा मोठा मासा आहे तो बघा मित्रांनो. हा बघा, इसको बोलते पकड़े, इसको पकड के बनाने का. आणि ही वाटतं हे ही काय, हे काय, हे बघा टोळ मासा, इसको बोलते टोळ. सगळे मोठे मोठे मासे तिकडे. हे बघा ही सगळी लाईन मोठ्या माशांची आहे. माकुल कैसा है, क्या बोलते इसको? तर मित्रांनो हे बघा माकुल, हे बघा दोनशे रुपये किलो. आणि इकडे सगळे मोठे मासे आहेत, सर्व मोठे मासे आहेत इकडे. तर मित्रांनो ही बघा जी आपल्या नदीत भेटते ती टोकी मासा, एक नंबर. हे बघा हा टोकी मासा आहे. कसा मासा आहे? तर मित्रांनो हा बघा मोरची मासा, मोरची. आणि हा कोणता मासा आहे? हे कोणता मासा आहे भाई?
दापताडी करली.
तर एक करली, एवढी मोठी आहे ती बघा. भाई कैसा है? दो सौ वीस रुपये का एक. तर दोनशे वीस रुपयाचा किलो मित्रांनो मासे हे. तर हे बघा, हे बघा मुशी, ही कशी आहे किलो? दीडशे रुपये. तर मित्रांनो ही बघा मुशी मासा, हे दीडशे रुपये किलो. केवढी मोठी आहे ते बघा. नाव आहे Pritesh Paste. तर हे बघा सगळे इकडे मोठे मासे आहेत. बाय ये कौन, क्या इसका नाम क्या है? नाम क्या है इसका नाम? तर मित्रांनो हा बघा केवढा मोठा गोल आहे, या मासाच गोल आहे एवढा मोठा की हा बघा गोल मासा, गोलवरनच नाव ठेवलेलं वाटतं गोल. नुसता पेर पडलाय कचऱ्याचा पेर माशाचा. हे बघा सुरमई, इकडे आहे सुरमई. सुरमई नाही, कसे आहे किलो? तर आठशे रुपये किलो आहे सुरमई.
तर मित्रांनो ही बघा केवढी मोठी सुरमई आहे ती. ही बघा छाती परत येते माझ्या. व्हिडिओ करतो ना. तर मित्रांनो ही बघा केवढी मोठी सुरमई आहे. मित्रांनो हा बघा हलवा, बर्फातला नाही, ताजा आहे ताजा. कैसा आहे भाई? तर पाच हजार रुपये बोलतोय. पाच हजार रुपये काय किलो? दस किलो मतलब पाच सौ रुपये किलो, पाच हजार रुपये किलो आहे. हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात पीस आहेत. और ये कैसा है? हा बघा केवढा मोठा आहे. हा
दस किलो है, तीन पीस है, बड़े बड़े.
हे तीन पीस आहे, पाच हजार रुपये बोलतोय. केवढा मोठा मासा आहे तो बघा. हलवा बर्फातला नाही, ताजा आहे ताजा सगळा. तर भरपूर मजा येते मित्रांनो ना बघून विकताना सुद्धा. आणि सगळे जे माहीत नाहीत मासे ना ते सुद्धा इथं दिसत आहेत. आनंद होतोय बघायला. कैसा बाय खेकडा हे? तर हे बघा तीनशे रुपये किलो. किती असतील याच्यात का ते? दहा दहा पीस असतील. तीनशे रुपये किलो. मस्त साईज आहे बघा. अजून बघायचं का?
बोटगाव चावता का बघ?
चावता काय? किटरा उडवत, किटरा उडवत चावला तर चल.
नाही, हे नाही चावत.
हा बघा केवढा मोठा माकुल आहे तो. सर्वात मोठा माकुल आतापर्यंत तुम्ही बघतोय हा फर्स्ट टाइम. हा बघा,
ऑक्टोबस ऑक्टोबस.
हे बघा कैसा भाई हे माकुल कैसा आहे? अडीचशे रुपये किलो. तर बघा अढाईशे रुपये किलो. केवढा मोठा मासा आहे तो बघा मित्रांनो. माझ्या पूर्ण मनगटा एवढा आहे. च्या मायला केवढा मोठा आहे तो बघा. हा बघा अडीचशे रुपये किलो. कैसा है भाई खेकडा ये वाला?
बोलो कौन सा? ये साढ़े आठ सौ,
हे बघा मित्रांनो साडेआठशे रुपये. और ये वाला?
साढ़े पाँच सौ, साढ़े तीन.
और ये? तर मित्रांनो हा बघा साईज थोडी मोठी आहे, एवढी आहे साईज फक्त. साडेआठशे, साडेपाचशे, अरे साडेचारशे. हे किती छोटे आहेत ते बघा. साडेतीनशे रुपये ना. तर छोटी साईज आहे पण मस्त आहे, सगळे जिवंत आहेत. तर मित्रांनो भरपूर मोठा मार्केट आहे, भयानक.
पन्नास रुपये कमी.
ही बघा मांदेरी, थोडी बारीकच आहे पण ही बघा बाय कैसा किलो आहे? तर एकशे वीस रुपये किलो. हे बघा एकशे वीस रुपये किलो. तर हे बघा तीनशे वीस रुपये किलो, मस्त फ्रेश मासा आहे. हे बोंबील बघा, तर डोका बघा किती लाल आहे. कैसा भाई? तर हे बघा ते कलर करतोय तो बोंबील, हे बघा डोचका कलर करतोय त्याचा डोचका. हे बघा फायनली सगळा मच्छी मार्केट फिरून झालाय. मजा आली, भरपूर मजा आली. का शुभम? एक नंबर अनुभव होता. आणि इथे मित्रांनो मच्छी कशी भेटते माहिती आहे? फक्त किलोमध्ये, कुठली पण मासा घ्या किलोमध्ये, मग तो किती पण येऊन दे तुम्हाला, कुठलाही मासा असू दे, खेकडा असू दे, छोटा मासा कितीही छोटा असू दे, किलोवर. तर भरपूर मजा आली मित्रांनो. आणि भरपूर वेगवेगळे मासे मला बघायला भेटले पहिल्यांदा, कारण पाठीमागे आम्ही डॉकेट रोडला पण गेलो होतो मी, तर तिकडे पण भरपूर महाग होती, त्याच्यापेक्षा इथं तरी स्वस्त आहे मच्छी. चारशे रुपयाची एक सुरमई मोठी. तर खतरनाक खतरनाक असा अनुभव होता. तर एक नंबर. आणि भरपूर लोक इथं माशाचे व्यवहार करतात, मग इथून मासे घेऊन जातात दुसऱ्या ठिकाणी विकण्यासाठी. जास्त लोक भैया लोक जास्त लोक घेऊन जातात जास्तीत जास्त. तर भरपूर बेफाम गर्दी होती, भरपूर प्रॉन्स तर एवढे मोठे मी प्रॉन्स बघितले की आयुष्यात बघितलेले नाही मी, खरं सांगतोय, आयुष्यात एवढे मोठे प्रॉन्स बघितले नाही. ऑक्टोपस नाही बघितलेला. नवीन नवीन प्रॉन्स एक कुठला तरी नाव तो बोलला काहीतरी तुला, नवीन होता काळा कलरचा तो, मी आज आयुष्यात उभ्या आयुष्यात नाही बघितलेला तो एवढा मोठा. तर भरपूर मोठे भयानक भयानक मासे बघितले भरपूर. आणि फर्स्ट टाइम एवढी मोठी दहा ते पंधरा किलोची सुरमई मी बघितली फर्स्ट टाइम. तर मित्रांनो तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मस्जिद बंदरला या, स्टेशनच्या बाजूला. आणि बोंबील
तुम्हाला वाटत असेल की लाल कसे होते,
<laughs> आता मी व्हिडिओ पण केलेली आहे ती, बोंबीलचा डोका कसा लाल करत होता, नक्की बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला तरी तुम्हाला समजेल त्याच्यात. मी त्याची शॉर्ट पण टाकीन चॅनलला, कारण काय कसे लाल करत बघितलंस ना, त्याच्या डायरेक्ट कलरमध्ये
ताजे ताजे घ्यावा, बोंबील लाल आहे.
तर त्याचे डोके पूर्ण कलरमध्ये बुडवून तो ठेवत होता. तर मी व्हिडिओ केले, शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकीन. तर मित्रांनो आता चाललोय घरी. जर तुम्हाला इथे यायचं असेल मस्जिद बंदरच्या स्टेशनच्या लगभग फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे बाराला नंतरला. तर सगळं फिरलो, भरपूर मजा आली. तर आता जातोय घरी. काय शुभम, जाऊया ना आता घरी? तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कसा हा ब्लॉग आवडला तर नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय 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 बाय.